हे गाईज, कशा आहात सर्वजण? तर बघू शकता मित्रांनो, आम्ही शुभम water park ला आलेला आहेत. आणि बघू शकता मित्रांनो, किती अजून जास्त गर्दी पण, म्हणजे थोडीफार गर्दी होतीये, अजून थोडी थोडी गर्दी व्हायला सुरुवात होती आताशी. आणि कंप्लीट दहा वाजले. बघा, ह्या बघा मधलं इकडचं वॉटर पार्कचं बघू शकता. आता खूप मस्तपैकी आता आम्ही एन्जॉय करू. मध्ये गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण ब्लॉग दाखवू जसं होईल तसं. बघा, बॅग पण आणली. बघू शकता मित्रांनो, मी मस्तपैकी आता तयार झालेली आहे. का तुम्हाला शुभम water park ला यायचंय. बघू मित्रांनो, कसं वाटतं माझा न्यू लुक सांगा कमेंट करून. तर बघू शकता मित्रांनो, अजून आमची माणसं यायची म्हणून आम्ही वाट बघतोय. आम्ही अर्धा तास झालं येऊन बसलोय, अजून काही येईल नाही ते. बघू आता कधी येईल कधी नाही.
साडे इकडे त्या साईडला पाऊला पाऊला पकड.
चलो, ब्लॉगर आहे ना आपण.
हा हा चला.
तर चला मित्रांनो, आता आम्ही तिकीट काढलेलं आहे, आम्ही चाललोय आता मध्ये water park ला.
नाही तिकडे नाही.
हाय.
तरी
तर चला मित्रांनो, आता बघा मध्ये एंट्री केलेली आहे. माऊ हाय काय? माऊ हाय इकडे, हाय इकडे, हाय काय मोबाईल. चला मित्रांनो, आता बघा आम्ही मध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता आता एवढी गर्दी आहे.
आणि सांभाळून सांभाळून खेळा हा, लगेच जास्त राईड वरती जाऊ नका, हळूहळू.
तर बघा खूप जण एक्साइटेड झाले नाही का. तर बघा शुभम water park.
वरती जाऊन खाली नाही अर्धानी.
त्याला म्हटलं मीच काय
चल रे. आणि
लॉकर घ्या ना, लॉकर लॉकर लॉकर.
लॉकर घेऊन आपण इथून घेऊन
आणि बरं का भारती आज कट करशील ना तर नंतर नंतर टाक बरं का.
किती लॉकर घेता?
एक कधी काढून नाही. चला चला चल.
चल.
हे काय काढतो, व्हिडिओ चालू आहे.
मित्रांनो बघू शकता बघा आम्ही किती एन्जॉय करतोय बघा. water park ला आले शुभम water park ला बघू शकता. हा जावं हा बघा, बघू शकता बघा पिल्लू खूप एन्जॉय करतोय, खूप म्हणजे खूप एन्जॉय करतोय. बघू शकता.
आ, ए. चला ए वन टू थ्री ए चला.